सुपर एटचा तिसरा थरार आणि त्याचा आपण पाहतो नाणेफेक या ठिकाणी करायचा दुसरा थरार आपण मैदानावरती पाहतोय.
संग्राम मैदानावरती पेटलाय. सुपर
यावेळेचा चेंडू आता कव्हर पॉइंटला फक्त दिशा दाखवली, हाताचा स्पर्श झाला तिथे इथे मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहे. फुलटॉस होता, फुलटॉस मिडल फोडला शेरू लोहारला. चेंडू दोन टप्पे घेतो आणि सरळ डिफ्लॉंग सीमा सीमारेषा
करायचे असेल तर शिरू लोहरला आपला बॅटचा हिसका मैदानावरती दाखवावा लागणार आहे. यावेळेचा चेंडू इनसाइड आउट फटका होता, सुंदर
फटका दोघांना बीट करतो आणि
करायचे असेल तर शिरू लोहरला आपला बॅटचा हिसका मैदानावरती दाखवावा लागणार आहे. यावेळेचा चेंडू इनसाइड आउट फटका होता, सुंदर
फटका दोघांना बीट करतो आणि
खेळाडू मोठ्या मंचावरती यावीत ही प्रामाणिक भावना ठेवून
यास फुलटॉस फुलटॉस चेंडू दिलीप वर्माच्या डोक्यावरला चेंडू सरळ आकाश मार्गाने सीमारेषेच्या
खेळाडू मोठ्या मंचावरती यावीत ही प्रामाणिक भावना ठेवून
यास फुलटॉस फुलटॉस चेंडू दिलीप वर्माच्या डोक्यावरला चेंडू सरळ आकाश मार्गाने सीमारेषेच्या
जिंकला तर बक्षीस पात्र फेरीमध्ये दाखल होणार आहात, पराभूत झाला तर या स्पर्धेतलं आव्हान तुमचं संपणार आहे. यावेळेचा चेंडू
Stand and deliver, clean hit by Sheru Lohar.
जगदंबेचा पालव येथे लढवा याच्या सदाशिरी, रणफंदीची जात आम्हाची कोण आम्हा भयभीत करी.
अतिथी कक्षाला
फलकावरती आपण पाहतो इथे मैदानावरती चौथ्या क्रमांक षटक इथे मैदानावरती चालू आहे. यावेळेचा चेंडू
आडव्या बॅटनं शेरू लोहारचा झंझावात चोरले सीमारेषेच्या
धावपल पुढे गेलाय. धावफलकावरती एकसष्ट धावा इथे मैदानावरती असणार आहे. यावेळेचा चेंडू
इनसाइड आउट टेनिस क्रिकेटच्या सौंदर्य खुलवतो.
इथे मैदानाच्या आतमध्ये तुम्ही पाहत आहात. यावेळेचा चेंडू फटका फसला, प्रॉपर टायमिंग तिथे नाहीये. अर्धशतक,
अर्धशतकाला आडवा झाला आहे दिलीप वर्मा.